महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ विभागीय कार्यालय पुणे यांच्या अंतर्गत स्टेट लेवल प्रोजेक्ट कॉम्पिटिशनचं नियोज आयोजन हे न्यू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी कोल्हापूर इथं केलेलं आहे. या प्रो प्रोजेक्ट कॉम्पिटिशनच्या अंतर्गत सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे या पाच जिल्ह्याच्या अंतर्गत जवळपास एक्क्याऐंशी प्रोजेक्ट्स हे विद्यार्थ्यांच्याकडून मागवण्यात आले आहेत. प्रत्येक पॉलिटेक्निकमधून एक चांग सर्वोत्तम प्रोजेक्ट हा ऑनलाईन पद्धतीने रजिस्टर करून आज आपण डेमॉन्स्ट्रेशनसाठी इथं उपलब्ध करून दिलेला आहे. याच्या अंतर्गतमध्ये जे विनर्स असतील त्यांना एक लाख रुपये व पन्नास हजार प्राईज असेल आणि जे सगळ्यात टॉप पंधराचे प्रोजेक्ट्स असतील त्यांना हब अँड स्पोक अंतर्गत, स्टार्टअपच्या अंतर्गत आणि इनोव्हेशनच्या अंतर्गत पेटंटपर्यंत नेण्याचा सर्व खर्च हा महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाच्या अंतर्गत राबविण्यात जाणार आहे. यामुळे पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांच्याकडे, ज्यांच्याकडे इनोव्हेशन आहे, टेक्नॉलॉजी आहे आणि इंडस्ट्री आणि समाजाच्या हिताचे काही स्टार्टअप्स असतील, तर त्याच्यासाठी पूर्ण फंडिंग हे एम एस बी टी बोर्डाकडून करण्यात येणार आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना हा एक चांगली गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. आत्तापर्यंत तीस पस्तीस प्रोजेक्ट्स असायचे, परंतु आमच्याकडे नियोजन आणि रा जे विभागीय कार्यालय पुणे यांच्या अंतर्गत असणाऱ्या सर्व प्रांच प्राचार्यांनी जे आम्हाला मदत केली, त्या अनुषंगानं मला प प्रथमतःच एक्क्याऐंशी प्रोजेक्ट यामध्ये पार्टिसिपेट झालेले आहेत. सर्व पार्टिसिपेट विद्यार्थ्यांना संस्थेतर्फे पूर्ण शुभेच्छा आम्ही देतो आणि यातून एक दहा पंधरा स्टार्टअप्स तयार व्हावेत आणि एम एस बी टी बोर्डाकडून हा उपक्रम नेहमी सातत्याने चालू राहावा अशी अपेक्षा करतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.